रायगडमध्ये पनवेल परिसरात महाशिवरात्रीच्या दिवशी युवकांच्या नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आता खालापूर परिसरातील आणखी एक मोठी घटना समोर आली आहे. नवी मुंबई परिसरात शाळेतील सहली बरोबर आलेल्या विद्यार्थ्यांच्या हृदयविकाराचा तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. नवी मुंबईमधील घणसोली महानगरपालिका मधील शाळेची सहल रायगड येथील खालापूर तालुक्यातील इंजिका थीम पार्क मध्ये आली होती. मात्र या सहलीमध्ये आलेल्या इयत्ता 8व्या वर्गात शिकणाऱ्या कुमार आयुष धर्मेंद्र सिंग या 14 वर्षाच्या मुलाच्या हृदयविकाराचा तीव्र धक्का आला आणि त्यातच त्याचे निधन झाल्याचे समोर आले आहे. खालापूर पोलीस ठाण्यात या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक आलोक क्रिस्मस स्थलावर करीत आहेत. हसत खेळत आनंदात राहणाऱ्या सिंग कुटुंबातील हे लेकरू सहलीला गेलं ते परतच नाही, त्यामुळे परिसरावर शोककळा पसरली आहे. आयुष याला इतक्या कमी वयात हृदयविकाराचा तीव्र झटका नेमका कशामुळे आला आहे मात्र अपघात समजू शकलेच नाही. या सगळ्या घटनेचा तपास खालापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पण इतक्या लहान वयात हार्ट अटॅक येणे हे पालकांसाठी चिंतेचे कारक ठरत आहे.